साहेब आता धोनी ठाकरेंचा एक संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध झाला मुंबईला शंभर टक्के म्हणजे शंभर मध्ये उद्या जालन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जींची जाहीर सभा आहे अकरा वाजता जालन्याला माननीय मुख्यमंत्री येत आहे आणि सोबतच जालन्यामध्ये मान्य रावसाहेब दानवेजी बबनराव लोणीकरजी कैलास गोरंटलजी संतोष आबा आबा दानवेजी भास्कर आबा दानवेजी आम्ही सर्व निवडणुकीची या ठिकाणी तयारी करतो आहे आणि मला विश्वास आहे की दान्यामध्ये दोन तित्याऐंशी बहुमताने प्रचंड मतदानाने आमचं महापौर जालन्यामध्ये येईल आणि तशी तयारीची नियोजन आम्ही आज केलेलं आहे आपण जो प्रश्न विचारला खर तर उद्धवजींना जनतेने मुख्यमंत्री पाहिलेला आहे उद्धवजी मुख्यमंत्री असताना केवळ दोन दिवस विधिमंडळ आणि मंत्रालयात आले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं विकासाचं जे मॉडेल आहे ते कधी उद्धव ठाकरेजी पुढे नेऊ शकत नाही ने। उद्धव ठाकरेजी करू शकत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की एकीकडे मुंबईला जगातलं सर्वात सुविधायुक्त सुंदर शहर भारतातलं सर्वात विकसित शहर आणि मुंबईचा विकसित दोन हजार सत्तेचाळीसचं मॅप विजन जे देवेंद्रजींनी केलं आहे आणि देवेंद्रजी आणि आमची महायुती एकनाथ शिंदेजी सर्वावर मुंबईचा मुंबईचा विश्वास आहे त्यामुळं उद्धव ठाकरेजींचं जे काही राहिला त्या कार्यकाळाचा अभ्यास केला तर कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही किती खोटाड्या घोषणा केल्या तरी खोटाड्या घोषणा आहेत ते लोकांना माहिती आहे त्यामुळं मला असं वाटतं उद्धव ठाकरेजींनी केलेला जाहीरनामा किंवा त्यांनी दिलेलं आश्वासन हे आश्वासनं फेक आहेत काहीच पूर्ण करणार नाही तसं मोफत वगैरे वीज द्यायचा अधिकार हा महानगरपालिकेचा नाही खोटाड्यात आश्वासन त्या ठिकाणी दिल्या गेले आहेत कधीच पाडू शकत नाही असे आश्वासन दिले गेले आहे पंचवीस वर्ष महापौर पदावर राहून जे लोक मुंबईला पुढं नेऊ शकले नाही मुंबईला पुढं नेण्याकरता देवेंद्र फडणवीसांनाच यावं लागलं खर तर अशा लोकांवर मुंबईची जनता विश्वास ठेवणार नाही कालच सांगितलं की आजही सकाळी सांगितलं की अजित अजितदादानी जे काही मांडलं त्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी केलेली आहे भारतीय जनता पार्टी बद्दल त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांनी काही गोष्टी मांडल्या आहेत समन्वय समितीमध्ये जे ठरलं होतं की कुणाही मोठ्या नेत्यांनी मित्र पक्षावर निवडणूक लढताना मतभेद आणि मनभेद होणार नाही असे कुठलीही टीका करायची नाही अजितदादानी काल टीका करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या त्यांना सल्ला की मी इतका मोठा नाही आहे पण जे ठरलं होतं ते अजितदादानी पाडलं नाही कालच्या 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 चर्चेमध्ये मित्र पक्षावर कुठला आरोप लावणार नाही अशी जी स्पष्टता आणली होती आमच्या समन्वय समितीत ती त्यांनी तोडलेली आहे आता मला मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून अजितदादाला करायची आहे की मित्र पक्षाचं सरकार असताना आपण सोबत एकंदरीत सरकार चालतो असताना किमान वरिष्ठ नेत्याकडनं अशा वक्तत्वाची त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं मी सकाळी बोललो आहे की अजित दादा आणि रवींद्र चव्हाणजी अजितदादावर काय बोलले किंवा रवींद्र चव्हाणजींनी मान्य मुख्यमंत्र्यांची काय चर्चा केली त्यांना माहिती आहे पण हे गोष्ट खरी आहे की मान्य आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी म्हणलेलं गोष्ट खरी आहे कि खड़ा पड़े लशा आसो की मित्र मित्रपक्षामध्ये खडा पडेल असं कुठलं वक्तव्य करू नये असं म्हणाले की भाजपना चुकीचे पायंडे पाडू नये सत्तांतर झालं तर ते खूप अधिक वाईट होईल म्हणजे असं राज ठाकरे मला नाही कळलं भाजपचा महापौर जर झाला मुंबईचा महापौर जर भाजप झाला तर मुंबईची स्थान होईल असं त्यांचं म्हणणं कसं आहे की या लोकांना विकासाचं काही झनधन नाही यांना फक्त खोटाळ्या बातम्या पेरायच्या आहेत यांना फक्त मुंबईमध्ये भावनात्मक निवडणूक लढवून निगेटिव्ह प्रचार करून निवडणूक लढायची आहे जेव्हा व्यक्तीजवळ निवडणूक लढण्याकरता काही विजन नसतं जेव्हा व्यक्तीकडे निवडणूक लढण्याकरता काही त्या ठिकाणी विकासाचे पॅरामीटर नसतात तेव्हा लोक अशा पद्धतीने निगेटिव्ह प्रचार करून किंवा निगेटिव्ह बातम्या तयार करून किंवा निगेटिव्ह स्टेटमेंट तयार करून भावनात्मक स्टेटमेंट तयार करून किंवा भावनात्मक बोलून काही मत घेण्याचा प्रयत्न करतो मुंबई मुंबई मात्र आता तसा विचार करत नाही मुंबईची जनता डेव्हलपमेंटच्या मागे उभी आहे मुंबईची जनता विकासाच्या मागे उभी आता उमेदवार लागले आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे काय बोलले मला कशा निवडणूक आयोगात दम असेल पण तुम्हाला पंधरा तारखेला कळेल सोळा तारखेला कळेल की मुंबई ही महाराष्ट्राच्या विकासाकरता सोबत आलेली असेल भाजपा महायुतीचाच महापौर होईल आणि महाराष्ट्र सुद्धा एकोणतीस महानगरपालिकेमध्ये जालन्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा त्या ठिकाणी आमचा महापौर होईल मला असं वाटत की जनता ही भाजपच्या न्यो, बाजूक निवडणूक आयोगात जम असतील तर बिनविरोध झालेल्या निवडी रद्द कराव्या असं राज ठाकरे राज ठाकरेंना आता त्यांना निगेटिव्ह मत मागायचे आहे निगेटिव्ह बोलायचा आहे त्यांना मी वारंवार सांगतो की जे अनुपोत झालेले आहे ते उमेदवाराच्या पाठीशी जनता उभी झाली आहे तिथले सर्व पक्ष उभे झालेले आहेत कारण त्यांना हे कळतं की जो आता भाजपचा किंवा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला किंवा अनुपोत झाला तर या भागामध्ये जे काही डेव्हलपमेंटचे काम आहे ते, ते भाजपा मायुक्तीत करू शकते म्हणून जनतेने अनुपोत केलेला आहे म्हणून त्या ठिकाणी ते अनुपोत झालेले आहे मला असं वाटतं की अनोप झालेल्या लोकांनी जनतेचा विश्वास आणि तिथल्या अपोजिशन जे काही उभे झाले होते सर्वांचा विश्वास जिंकून पुढच्या पाच वर्षाचं विकासाचं आश्वासन जनतेला दिलाय तिथल्या जे लोकांनी फॉर्म विड्रॉ केले त्यांना दिलेला आहे